सावखेडा सीम या गावाजवळ दोन ट्रॅक्टर, faijpur शहरात एक डंपर, तर पाडळसा येथील मोर नदीच्या पात्रातून चार डंपर आणि एक पोकलॅन असे अवैधरित्या गौण खनिज उत्खनन व वाहतूक करणारे वाहनं तहसीलच्या पथकाने पकडले आहे. ही कारवाई मंगळवार दिनांक 20 january रोजी रात्री करण्यात आली. तर या सर्व वाहनांना जप्त करून yawal तहसील कार्यालयात लावण्यात आले असून बुधवार दिनांक 21 january रोजी दुपारी 12 वाजता या सर्व वाहन मालकांना दंडाची नोटीस बजावण्याची कार्यवाही सुरू होती. प्रचंड मोठ्या प्रमाणात करण्यात आलेल्या या कारवाईमुळे अवैध गौण खनिज वाहतूक करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथिकमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथिकने हजारो रुग्ण बरे केले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, टेन्शन या सर्व गोष्टी लक्षात घेऊन तसेच पेशंटला असणारा त्रास आणि त्या त्रासामुळे दैनंदिन जीवनात येणाऱ्या अडचणी पूर्ण समजून घेऊन योग्य तो उपचार केला जातो. होमिओपॅथी औषधाचा कुठलाच साईड इफेक्ट होत नसल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. तेव्हा डॉक्टरांकडे स्वतःचा उपचार घेण्याकरिता 2 दिवस अगोदर अपॉइंटमेंट घेणे आवश्यक आहे. डॉक्टरांच्या इतर व्हिजिट धुळे, छत्रपती संभाजीनगर येथे देखील आहे. दर रविवारी sakali 9 ते 12 या वेळेत चंद्रकिरण मेडिकल धानोरा येथे देखील त्यांची व्हिजिट असते. डॉक्टरांना त्वचारोगामध्ये देखील धुळे येथील एका नामांकित हॉस्पिटलमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव देखील आहे. तेव्हा रुग्णांनी डॉक्टरांकडे उपचार घेण्यासाठी सदर क्लिनिकमध्ये 8 ते 12 या वेळेत अपॉइंटमेंटसाठी भेट द्या आणि डॉक्टरांकडून योग्य उपचार करून घ्या. सावखेडा सीम या गावाजवळ ट्रॅक्टर क्रमांक MH 04 1757 हे योगेश सोनवणे, राहणार देवगाव, तालुका चोपडा यांच्या मालकीचे ट्रॅक्टर अवैध गौण खनिज वाहतूक करत होते. सावखेडा सीम ते नायगाव रस्त्यावर ट्रॅक्टर क्रमांक MH 19 CU 4565 tractor मालक प्रफुल्ल एकनाथ पाटील, राहणार जळगाव यांचे ट्रॅक्टर देखील अवैध गौण खनिज वाहतूक करीत होते. हे दोघं वाहन महसूलच्या पथकाने पकडले. त्याचप्रमाणे faijpur शहरात डंपर क्रमांक MH 19 Z 3191 मालक तुषार फालक, राहणार भुसावळ हे देखील अवैध गौण खनिज वाहतूक करत असताना त्यांचे डंपर मिळून आले. तेव्हा ह्या सर्व वाहनावर कारवाई करण्यात आली. तर पाडळसा या गावाजवळ मोर नदीच्या पात्रात डंपर क्रमांक MH 19 CY 4107 डंपर क्रमांक MH 19 CY 4108, dumper क्रमांक MH 19 CY 3187, dumper क्रमांक MH 19 CY 4105 व विना क्रमांकाचे पोकलेन, मालक BN Agarwal Infrastructure Private Limited, Bhusawal, director Milind Jagdish Agarwal यांचे हे संपूर्ण चार डंपर आणि एक पोकलेन अवैधरित्या माती उत्खनन करून वाहतूक करण्याच्या तयारीत होते. हे संपूर्ण वाहनं तहसीलदार मोहनमाला नाजीरकर, निवासी नायब तहसीलदार BM pawar, faijpurचे पोलीस उपनिरीक्षक तसेच बामणोद मंडळाधिकारी दीपक गवई व गौण खनिज वाहतूक करणाऱ्या पथकाने पकडले आणि हे संपूर्ण वाहनं yawal तहसील कार्यालयामध्ये लावण्यात आले असून या सर्व वाहनांच्या मालकांना दंड संदर्भात नोटीस बजावण्याची कार्यवाही सुरू होती. मोठ्या प्रमाणात डंपर आणि ट्रॅक्टर व पोकलॅन पकडल्यामुळे yawal तालुक्यात अवैध गौण खनिज वाहतूक करणाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. yawal शहर व तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. yawal शहरामध्ये बापू डेअरीच्या वतीने मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू करण्यात आले आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी असून त्यांना दुधाला हमीभाव देखील दिला जाणार आहे. दूध संकलन केंद्र हे भुसावळ टी पॉईंट जवळील सागर चायनीजच्या मागे आहे. मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू झाले असून अधिक माहितीसाठी या ठिकाणी जाऊन अजय धनगर यांच्याशी संपर्क शेतकऱ्यांनी साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी अजय धनगर. yawal शहरामध्ये आता आपण जसं बापू डेअरी चालू केली आणि बापू डेअरीच्या माध्यमातून 2021 पासून आम्ही बापू डेअरी चालू करून लोकांना सेवा देण्याचे काम केलं व इथे लोकांनी आपल्याला बऱ्यापैकी प्रतिसाद दिला. मग इथल्या दूध संकलनासंदर्भातील काही विशेष की संकलन चालू करण्यामागचा उद्देश, कारण इथले जे दूध व्यावसायिक लोक आहेत यांच्या दुधाला वेळेवर पेमेंट भेटत नव्हतं, योग्य भाव भेटत नव्हता आणि पाहिजे तसा प्रतिसाद भेटत नव्हता. त्यांच्या या सर्व गोष्टी लक्षात घेता मी संकलनाचा निर्णय घेतला आणि आता हा 12/2025 पासून आपण संकलन क्षेत्रात पदार्पण केला आहे. तर संकलन क्षेत्रात पदार्पण करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की इथल्या शेतकऱ्यांच्या दुधाला चांगल्यात चांगला दर भाव देता यावा व त्यांना वेळेवर त्यांचे पैसे देता यावेत आणि त्यांचं पुरेसं दूध आपल्याकडनं घेतलं गेलं पाहिजे. या सर्व उद्देशाने आपण संकलन क्षेत्रात आता उतरलेलो आहोत. आणि आपल्याकडून शेतकऱ्यांना जे आपल्याला सहकार्य करता येईल, म्हणजे आपल्याकडे नेहमी दूध टाकत असणारा शेतकरी, आपण त्याला बँकेत खाते उघडून त्याला सोयीस्कर कर्ज कसं देता येईल किंवा त्याला मुबलक प्रमाणामध्ये चांगली ढेप आणि कमी भावामध्ये कशी देता येईल, त्यांना चांगल्या दुधासाठी चांगले पाळीव प्राणी कुठून आणि कसे उपलब्ध करता येतील, या सर्व गोष्टींचे मार्गदर्शन आपण या संकलन केंद्रामार्फत करणार आहोत. तरी मी इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण आपला थोडक्यात फायदा करून घ्यायचा असेल तर कृपया एकदा माझ्याशी संपर्क करा व आपल्या संकलनाला भेट द्या अशी आपणास विनंती करतो.